हॅलो गाईज, कशा सगळे? नक्कीच तुम्ही ठीक असाल. तर आजचा टॉपिक आहे खूपच जबरदस्त, मस्त, आपल्या सगळ्यांच्या उपयोगीचा असा टॉपिक म्हणजे फॅट लॉस. तर मंडळी, मी सुद्धा आता ट्राय करते फॅट लॉससाठी. तर एक्सरसाइज झालं, डायटिंग झालं, सगळं करूनही काही जणांचं फॅट लॉस होत नाही, कारण आपली पचनसंस्थाच व्यवस्थित नसते. तर ते ठीक करण्यासाठी मी काही गोष्टी करते, तर नक्कीच मी तुम्हाला ते सांगितलं तर तुमच्याही त्या उपयोगी पडतील. तर बघूया त्या कोणत्या गोष्टी आहेत. चला तर मग. रात्री झोपण्या अगोदर काही गोष्टी भिजायला ठेवायच्या, जसं की कोथिंबीरच्या बिया म्हणजेच धणे. फायबरने भरपूर असलेले धणे भुकेला कमी करते आणि थायरॉइड पेशंटसाठी तर वरदान आहे. दुसरं म्हणजे जिरा. जिरामुळे गॅस, पोट फुगणे, रक्त शुद्ध, ब्लड शुगर नियंत्रण अशा अनेक फायदे आहेत, ज्यामुळे वजन वाढत नाही. तिसरं म्हणजेच बडीशोप. बडीशोप पचनक्रियेला मदत करते, पोटाच्या समस्येसोबतच श्वसन प्रणाली सुधारते. चौथी गोष्ट म्हणजेच अजवाईन. अजवाईन हे ब्लोटिंग कमी करते, पिरियड सुरळीत करते, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते, गॅस होऊ देत नाही. तर मेथीचे दाणे हे ताणतणाव कमी करते, शुगर लेवल नियंत्रित ठेवते, त्वचा स्वच्छ आणि चमकदार बनते. अशा प्रकारे या पाचही गोष्टी रात्री भिजवून ठेवायचे, जेणेकरून या सगळ्या गोष्टींचा लाभ आपल्याला मिळू शकेल. तर मैत्रिणींनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिया सीड्स. चिया सीड्समुळे तुम्ही दिवसभर ताजेतवान राहता. भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबर असलेले चिया सीड्सचे तुम्हाला काहीच दिवसात त्वचा, केस आणि फॅट लॉस बाबतीत आश्चर्यकारक परिणाम दिसतील. आणि मी यात गोंद कतिरा सुद्धा ऍड करते. मला उष्णता जास्त आहे आणि गोंद कतिरा आपल्याला थंड ठेवते, त्वचा उजाळते, शारीरिक समस्या, श्वसन संबंधी समस्या ठीक करते. तर या दोन्ही गोष्टी मी आदल्या दिवशी भिजवून ठेवते आणि हे बघा, दुसऱ्या दिवशी दोन्ही गोष्टी रेडी आहेत, गोंद कतिरा आणि चिया सीड सुद्धा. आधी आपण रिकाम्या पोटी जिरा, अजवाईन या गोष्टीचे पेय उकळून घेऊया. साधारणतः एक कप राहिलं पाहिजे, तेवढा वेळ आपण बॉईल करायचा. आता गाळून घेऊ. गरमागरम हे पेय सिपसिप करून प्यायचं आहे आणि दुसरे पेय हे दिवसभरात कधीही तुम्ही पिऊ शकता. त्यासाठी ग्लासमध्ये पाणी घ्यायचे, त्यात अर्धी लिंबू पिळून घ्यायचे आणि रात्रभर भिजवलेलं गोंद आणि सीड्स मिक्स करून घ्यायचे. ओमेगा थ्री ने भरपूर असलेलं चिया सीड्स तुम्हाला काही दिवसातच भरपूर फायदा देणार आहे. आता उन्हाळा येतोय, गोंद कतिरा तरी तुमच्या घरी असायलाच हवं.
तर गाईज, मी हे आठ दिवसापासून घेते आणि याचे फायदे मिळायला मला सुरुवात पण झालं आहे. तर हे तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि याचे अनेक फायदे घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनेलला करा सबस्क्राईब. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.